अजून पिरियड थांबले नाहीत ना? नजर चुकवण्याने प्रॉब्लेम नजरेआड होतो दीप्ती, त्यावर उपाय नाही मिळत. तुलाही माहिती आहे तुझ्यासोबत हल्ली जे काही होतंय ते नॉर्मल नाहीये. सगळं नॉर्मल आहे, सगळं ठीक आहे. असं 9 दिवसांपासून सतत पिरियड येणं नॉर्मल आहे? अगं 2-3 महिन्यांपासून तर होतंय असं. होतं असं कधी कधी, नॉर्मल आहे. आणि गुप्तांगातून दुर्गंधी पाणी येणं एखादं साधं इन्फेक्शन असेल, सगळं नॉर्मल आहे. आणि हल्ली कपिलबरोबरच्या शारीरिक संबंधानंतर जे होत आहे ते, दरवेळी शारीरिक संबंधानंतर वेदना होणं आणि रक्त येणं, आता म्हण हेही नॉर्मल आहे. त्यात काय इतकं मोठं आहे? असेल काही कारण. आणि का नाही होऊ शकत हे नॉर्मल? नॉर्मलच आहे, सगळं नॉर्मल आहे. जर हे सगळं नॉर्मल आहे तर तू अशी दबक्या आवाजात का बोलतीयस? तू माझं असं कान भरणं बंद कर प्लीज. काही नाही झालंय मला. इतक्या दिवसांनी सगळे मजेत संडे एन्जॉय करताय ते तुला बघवत नाहीये ना? हे तू नाही दीप्ती, तुझी भीती बोलतीये. तुझा नाही, तुझ्या कुटुंबाचा तरी विचार कर. तुला काही झालं तर त्यांचं काय होईल, विचार केलास? दीप्ती, 3 महिने होत आलेत, तुझी ही लक्षणं संपणं तर सोड, कमीही होत नाहीयेत. माहितीये लक्षणं कमी होत नाहीयेत. जर खरंच एखादा मोठा आजार निघाला तर सगळ्यांना किती त्रास होईल, शिवाय खर्च किती होईल माहीत नाही. आणि मला काही झालं तर माझी फॅमिली, माझी मुलं, मला तर विचारानेच. तर विचार नाही, कृती कर. लक्षणं आजारात बदलण्यापूर्वी ती थांबव. वेळेवर आपली तपासणी करून घे आणि आपली ही असाधारण लक्षणं आपल्या माणसांपासून, स्वतःपासून नको लपवूस.
जर तुम्हीही शारीरिक संबंधांनंतर वेदना होणं आणि रक्त येणं, असाधारण रक्तस्राव आणि गुप्तांगातून दुर्गंधी पाणी येणं ह्यासारख्या लक्षणांशी लढत असाल, तर ना संकोच बाळगा ना भीती बाळगा. फक्त आपलं स्वतःचं ऐका. आणखी एक गोष्ट, सर्व्हिकल कॅन्सरच्या तपासणीसाठी लक्षणांची वाट पाहू नका. जर तुम्ही 30 ते 65 या वयोगटात असाल, तर तुम्हीही जवळच्या स्वास्थ्य केंद्रात जाऊन तपासणी करा. कारण योग्य वेळी तपासणी केल्यास सर्व्हिकल कॅन्सरवर विजय मिळवणं शक्य आहे.
भारतात प्रत्येक तासाला 9 महिला गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरमुळे म्हणजेच सर्व्हिकल कॅन्सरमुळे आपला जीव गमावतात. गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरमुळे जगभरात होणाऱ्या मृत्यूंची सर्वात जास्त संख्या भारतात आहे. पण 95% महिलांनी या आजाराला हरवलं आहे, कारण त्यांनी सुरुवातीच्या लक्षणांची तपासणी केली.